जरसा पाणी. तुमची पोरं झाडं भारी आहेत ना. जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आमच्या घरात काम सुरू, मी म्हटलं ना बघा. हा ना भैया, अजून किती दिवस लागते?
दस दिन.
दस दिन. बापरे. कृष्णा देखो, हाय.
हाय.
आणि अशा सगळ्या पसाऱ्यामध्ये आपण स्वयंपाक करतोय आज बट्टीचा. तर वरण बट्टा खायला कोण कोणाला आवडता? हे बघा, मी मस्त इडली पात्रामध्ये वाफवून घेतलंय आणि आता तळून घ्यायचं काम चालू आहे. भात लावलेला आहे छोट्या कुकरमध्ये आणि वरण माझं तयार. आणि आम्हाला आंबट गोड वरण आवडतं, ते पण रेडी आहेत. आणि अशा बट्ट्याचा आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे, त्यासोबत छान आनंद घेऊया म्हणजे डाळ बाटीच्या जेवणाचा. आणि डाळ बाटी कोणाकोणाला आवडते कमेंट्समध्ये नक्की लिहायचं. आणि खूप सगळ्या पसाऱ्यामध्येही डाळबट्टीचा बेत आम्ही सोडलेला नाही आहे. आणि आमच्या मस्त अशा गरमागरम खुसखुशीत बट्ट्या एकदम भंडाऱ्यासारख्या तयार आहेत बघा, एकदम आहे की नाही खुसखुशीत. आणि मी याला ब्रेडसारख्या कट केल्या आहेत, जे आपण टोस्ट वगैरे आणतो ना तसे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान खुसखुशीत बट्ट्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आणि बट्ट्या तयार झाल्या की मेंबर येतात खायला.
झाले.
हे बघ, फुगलेली बट्टी मस्त अशी कट करतो, तिला चौकोनी पण करू शकतो आपण. अशा कट केल्या, मध्ये बघा याला कशी झाल्या कृष्ण बट्ट्या?
छान छान.
कशा छान. बट्ट्या आवडत नाही ना तुला? हे बघा आता नेक्स्ट गाणं बाहेर निघायच्या आत हा कृष्णाच्या पोटा.
आता कोण पोटात.
बरं.
सगळा पसारा नका घेऊ बरं का. आमचं घराचं काम चालू आहे, सगळीकडून अडचण अडचण. भारी ना?
आपका काय चालू आहे? नाही का, काय चालू आहे?
खाने का क्या, कैसे कैसे वाला का बा- खाना?
एक नंबर.
एक नंबर, thank you Krishna. लेकिन पूरा घर खाली है और यही हमको लोगों को अच्छा घर बना के दे रहे भैया, thank you.
हम्म, एक नंबर बनाएंगे.
खा खाना भी एक नंबर और ये काम भी एक नंबर करते हैं, है ना?
हम्म.
तो आज की वीडियो यही रखते हैं. अच्छी लगी तो लाइक ज़रूर करें. चैनल पे पहली बार आए तो सब्सक्राइब करना ना भूलें. तो फिर मिलते हैं नए अच्छे वीडियो के साथ. तब तक के लिए राधे राधे.